येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
या निर्णयामुळे आमदार प्रणिती शिंदेंना होणार फायदा.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
विधानसभा निवडणुकीला सतत आमदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात लढणाऱ्या कामगार नेते आडम मास्तर यांनी लोकसभा निवडणुकीसाठी प्रणिती शिंदे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे.
Solapur मध्ये आमदार प्रणिती शिंदेला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. आमदार प्रणिती शिंदेला खासदार म्हणून निवडून आणू अशी आम्ही अपेक्षा.
आमदार प्रणिती शिंदे यांनी आडम मास्तर यांच्या ऑफिसला भेट दिली, तर आडम मास्तर यांनी त्यांचे बुके देऊन स्वागत केले. मोदी आणि भाजपा हा आमचा एक नंबर शत्रू आहे, त्यामुळे त्यांच्या विरोधात लढण्यासाठी आमदार प्रणिती शिंदे यांच्याबरोबर आम्ही प्रचार करणार असल्याची ग्वाही आडम मास्तर यांनी दिली. वंचित बहुजन आघाडी तसेच MIM या दोन्हीही उमेदवारांचा जोर त्यावेळेस पाठीमागील निवडणुकी एवढा दिसत नाही, त्यामुळे ही निवडणूक भाजपचे आमदार राम सातपुते विरुद्ध आमदार प्रणिती शिंदे या प्रमुख दोन उमेदवारांमध्येच रंगणार हे नक्की. आंतरराज्य मालवाहतूक व प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांची दोन्ही राज्यात कसून तपासणी करावी, उत्पादन शुल्क विभागीय उपायुक्त सागर धोमकर यांची माहिती. Solapur चे आजचे तापमान नोंदवले 42 अंश, ऊन वाढल्याने सोलापूरकर घामेघूम.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
4 ते 5 दिवसात माढा लोकसभा मतदारसंघासाठी मोहिते पाटील जाहीर करणार भूमिका. शरद पवारांची तुतारी हाती घेऊन धैर्यशील मोहिते पाटील लढणार. पंढरपुरातील विठ्ठल परिवाराचे कल्याणराव काळे म्हणाले, माढा आणि Solapur लोकसभा मतदारसंघात भाजप विरोधी वातावरण. HDILचे प्रवर्तक सारंग वाधवान व राकेश वाधवान यांच्या बँक गैरव्यवहार प्रकरणात ईडीने 36 कोटींच्या मालमत्तेवर आणली टाच.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. Mobile 9422457384.
सत्ता भोगा आणि मलई खा असेच काँग्रेस आणि त्यांच्या इंडिया आघाडीचे ध्येय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चंद्रपुरात जाहीर सभेत केली टीका.
महाविकास आघाडीची उद्या होणार संयुक्त पत्रकार परिषद. सांगलीची जागा काँग्रेसलाच मिळेल असा विशाल पाटील यांचा दावा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी मे महिन्यात बारामतीमध्ये सभा घेण्याची शक्यता. गुढीपाडव्यानिमित्त Solapur आतील बाळीवेस येथून उद्या निघणार शोभायात्रेची मिरवणूक. मनोज जरांगे पाटील म्हणाले, लोकसभा निवडणुकीत कोणालाही पाठिंबा नसल्यामुळे उमेदवारांना पाडणारे बना.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल 7709852008.
राज्यात 10 कोटी 56 लाख टन ऊसाचे झाले गाळप, तर 108 लाख टन साखरेचे झाले उत्पादन. अकोला लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात असलेले बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांना मिळाले प्रेशर कुकर हे चिन्ह. नाशिकमध्ये छगन भुजबळ आणि विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांच्याऐवजी तिसराच उमेदवार उभा करण्याचा महायुतीचा प्रयत्न. परभणी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांना मिळाले शिट्टी हे निवडणूक चिन्ह. अगोदर अजित पवारांविरोधात रान उठवणारे विजय शिवतारे यांनी आज सासवडमध्ये सुनेत्रा पवार यांची घेतली भेट.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
सातारा लोकसभा मतदारसंघात महायुतीचे खासदार उदयनराजे भोसले यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे आमदार शशिकांत शिंदे अशी होणार लढत. 15 एप्रिल रोजी खासदार पवारांच्या उपस्थितीत शशिकांत शिंदे अर्ज भरणार. सून रक्षा खडसे भाजपमध्ये. 15 दिवसानंतर एकनाथ खडसे भाजपमध्ये जाणार, तरीही त्यांच्या कन्या रोहिणी खडसे म्हणतात, मी शरद पवार गटात राहणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे वर्षा या शासकीय निवासस्थानी निवडणुकीसंदर्भात बैठका घेत असल्यामुळे काँग्रेस नेते सचिन सावंत यांनी केली निवडणूक आयोगाकडे तक्रार. 117 TMC एवढा पाणीसाठा असणाऱ्या उजनी धरणात सध्या अवघा 43 TMC म्हणजेच वजा 37% एवढाच पाणीसाठा.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.